मित्रांनो, आजच्या मैदानातले प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी वजीर 916 आणि बकासुर. आज मोहिल शेठ ही दुसऱ्यांदा नियोजन केलं.
हो.
काय आज गाडी त्या मागच्या मैदानात पण एकदम स्पीडने पळालेली आणि ह्या पण मैदानात एकदम चांगली गाडी पळाली.
हो. चांगली गाडी पळली आणि गाडी पळती त्यामुळं.
आता मोहिल शेठ, मागं आपण बाईट घेतली ना, त्यावेळेस तुम्ही म्हणले ना की मला आज आठवलं ते तुमचं वाक्य की बकासुर ज्यावेळेस मागच्या मैदानात दोन दोन नंबर करतो, त्यावेळेस ज्यावेळेस पुढचं मैदान त्यानंतर येणार असतं त्यात तो एक नंबर करून दाखवतो. काय हो, बैलाला कळतं गाव की आता मालक कुठेतरी आपला नाराज झालाय किंवा एक नंबर आपण केला नाही, की ह्या मैदानात काही करून एक नंबर केला पाहिजे.
आपलं कसं आहे, आपण सगळे तिन्ही फेरे मधूनच नाही पळत. आपली गाडी एक फेरा तरी कडनी पळती गाडी आणि आपण कडनी पळून फायनलला राहतो किंवा फायनलला कडनी पळून एक नंबर करतो. तसं बाकीचे फक्त मधूनच पळून एक नंबर करतात. कडनी पळून एक नंबर करतो त्याला खरा पट्ट्या म्हणतात.
आता आज तसं म्हणायला गेलं ना तर आता गावचाच बैल होता वजीर, तरी देखील कडेनच तुमची गाडी पाहिली.
त्यांच्या गावचं मैदान होतं, त्यांची इच्छा होती रिक्सर मैदान करायचं, रिक्सर जेवून गाडी निघन येऊन गाडी पळली आणि एक नंबर केला.
आता काय काय लोक म्हणजे ह्या क्षेत्रात कसं आहे माहित आहे का, वाईट बघणारे पण असतात किंवा बोलणारे असतात की आता गावची गाडी आहे म्हणलं तर मधनं पळेल किंवा फायनल राहण्यासाठी असं काय असं भरपूर लोक बोलणारे असतात.
आणि आता सगळेच मध्ये मध्ये म्हणायचे बकासुर मधून पळतोय, वशिला पळतोय, वशिला पळतोय. आता बैल प्रत्येक मैदानात एक तरी फेरा कडने असतो नाही असतो. गटाला, सेमीला, फायनलला कुठला नाही कुठला फेरा बैल कडने असतो.
मोबाईल शेट सकाळी किती वाजता इथं आलेला हो?
आम्ही सकाळी 9 वाजता मैदानावर पोहोचलो होतो.
आणि तिथनं कितीला हल्ल्याला?
आणि 3 वाजता.
3 वाजता. म्हणजे मित्रांनो, सकाळी 3 वाजता हल्ल्याला बैल इथं 9 वाजता पोचला, एवढा प्रवास करून. आणि बकासूरची खासियत सांगायची म्हणलं ना, त्याच्यावर एवढे प्रेम करणारे चाहते झालेत, म्हणजे 2 दिवसाला बकासूर पळतो. काही लोक असे बोलतात की बकासूरला तुम्ही जास्त पळवताय आणि काही लोक असे आहेत की बकासूर हा रोज जरी पावला तर एक नंबर करणारच आहे. त्याबद्दल काय सांगचाल?
नाही, आपलं बैल जर असं बाहेर खातपीत असताना तर बैलाने रोज पळून एक नंबर करून दाखवला असता. पण बैल बाहेर खातपीत नाही आणि त्याचा आराम होत नाही, त्यामुळे बैल जर घरी पोचला तर एक दिवस तरी पूर्ण आराम केला तरी बैल दुसऱ्या दिवशी पळतो.
का
बैलाला एक दिवस आराम घरी जाऊन पाहिजे, घरी आराम पाहिजे त्याला, बाहेर आराम नाही करत बैल.
आता मोबाईल शेट तुम्ही सांगितलेलं पण मुलाखती झाल्या त्या बकासूरच्या भरपूर. एका मुलाखतीत सांगितलेलं की लहानपणी तो डोंगराला चरायला असायचा, त्याच्यामुळे कुठेतरी त्याचा फायदा होत नाही त्याला, म्हणजे कंटाळा नावाची चीजच नाही.
बैल पावसाळ्यात डोंगरात मोकळाच असतो, हिरवा चारा आले की कंटिन्यू.
हा, त्याच्यामुळे तर रेग्युलर बैल पळत नसेल ना?
नाही, तसं काय नाही की बैलाचे पाय मजबूत झाले डोंगरात पळून पळून.
आता कसं आहे माहिती आहे का, ह्या क्षेत्रात भरपूर बैल नामवंत झाली. कुठला बैल 2 वर्ष पळाला, कुठला 1 वर्ष पळाला, असं सगळ्यांचं वेगवेगळं हे झालं. पण एकमेव असा ह्या क्षेत्रात बैल आहे की बकासूर, की जवळजवळ जेव्हापासून पळायला लागला ना आतापर्यंत त्याच रेंजने आणि त्याच लेवलला पळतोय.
हो, बैल कंटिन्यू पळतोय आणि इथून पुढे बी असाच पळत राहणार.
मला वाटतंय मोहिल शेठ तुमचं नियोजन आहे ना परफेक्ट असेल, त्यामुळेच बैल एवढा पळतोय किंवा नंबर करतोय.
जे म्हणतात बैल रोज पळवता, दिसाड पळवता, बैल असा बैलाच एवढंच पिसत असतो तर बैल पळलाच नसता, बैल थांबला असता अजूनपर्यंत. 3 वर्ष आलं बैल कंटिन्यू पळतोय.
मोहिल शेठ काय सांगत चला, बैलाला कधी मला वाटतं कुठं दुखापत नाही झाली किंवा काय नाही झालं, अशी भरपूर बैल झाली की दुखापती झाल्या. बकासूरला मला वाटतं देवाचा आशीर्वादच असल्यागत आहे, कधीच त्याला कुठं काय दुखापत नाही किंवा काय नाही, जरी झाली तर त्यातनं उठून तो नंबर करतो.
हो, 100% करतो.
काय सांगायचं त्याचं नक्की? मला वाटतं सगळे लोक म्हणतात पण की बकासूर म्हणजे नंदीचा अवतार आहे, नंदीचा आहे.
हो, 100%, कारण का बैल वेगळा आहे सगळ्या बैलांपेक्षा.
आता वजीरचे मालक पण आहेत, काय सांगायचं चला, तुम्ही सहकार्य करता ना सगळं? बरं, चालतंय. मोहिल शेठ गेलेत, त्यांना जायचे. काय सांगायचं सहकार्य तुमच्याकडे सगळं नियोजन असतं त्याचं.
हो, काय नाही, आता परवा निवरीच्या मैदानात 17 तारखेला आमचं नियोजन झालं होतं अगोदर 2 दिवस, तेव्हा पण आम्ही नियोजन चांगलं झालं होतं, गाडी पण पळायला चांगली, कडे पळून त्यावेळी एक नंबर झाला. आणि नंतर त्याच्यानंतर परवा जायगावला 21 तारखेला पण आम्ही एक नंबर केला होता. आज हॅट्रिक झाली आमची, म्हणजे आज बी सलग तिसरा एक नंबर झाला आज आमचा.
रणजित सर आता ह्यांचाच बैल आहे ना शेठ, काय सांग चला, दुसऱ्यांदा बैलगाडी तीच पळाली बकासूरची आणि वजीरची आणि गुलालात राहिली.
हा मग.
नाही, गाडी चांगलीच पळते. म्हणजे गाडीला गॅस पण चांगला लागतोय आणि आता बैल पण आपला चांगलाच पळतोय. आणि आज कडन पोहून आम्ही सेमी काढला. गटाला काही एकटीच पाहिली गाडी, फायनल तर सुट्टाच घेतला आपण एक नंबर.
हा,
आणि लगातार तिसरं मैदान एक नंबर करतोय आपण, बैल चांगलाच पोहतोय आता.
आता शेठ कसं आहे माहित आहे का, सगळी जनता किंवा बैलगाडी मालक आहे ना ह्या क्षणाची वाट बघत असतात की आपला बैल गुलालात राहावा, कारण दिवसभर सगळे सहकार्य असतात बैलासोबत, ते उन्हात फिरत असतात किंवा माणसाच्या मनात एकच असतं गुलाल हवा, नंबर किती पण होऊ द्या.
100%. 100. आणि विषय काय झाला, आता तुम्ही बघताय बारकी बारकी पोरं सकाळ की बैला माग सकाळ मग कसं म्हणजे नाही का त्यांचं आता कसं काय चाललंय काय नाही का, तरी पण नाही का म्हणजे बैलांना जे करायचं होतं ते करून धावलं, आमची इज्जत ठेवली. आता निवृत्त पण आता आपल्या नाही का प्रथम पोरं बैलासोबत तिथं पण एक नंबर केला. इथं इज्जतीचा विषय असतो तर बैल आमचे मान खाली घालवत नाही कधीच, असा विषय.
तर शेठ असाच वजीर तुमचं नाव करून सगळ्या महाराष्ट्रात शुभेच्छा करतो. धन्यवाद.